आयुष्यात प्रत्येक जण खऱ्या मित्रांच्या शोधात असतो, जो कोणत्याही परिस्थितीत आपल्याला साथ देईल. मराठी सिनेसृष्टीत देखील अशी घट्ट मैत्री असलेली अनेक उदाहरणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे शिवाजी साटम आणि महेश मांजरेकर यांची मैत्री. यांच्याच मैत्रीचा एक भावूक करणारा प्रसंग तुला माहिती आहे का? शिवाजी साटम आणि महेश मांजरेकर यांनी मराठी सिनेसृष्टीसह हिंदी सिनेसृष्टीही गाजवली. तब्बल चाळीस वर्षांपासून या दोघांची घट्ट मैत्री आहे. याच महेश मांजरेकर यांच्या आयुष्यात एकदा कठीण प्रसंग आला होता आणि त्यावेळी शिवाजी साटम यांनी त्यांच्या कठीण काळात त्यांना मदत केली होती. महेश मांजरेकर यांना एकदा पैशांची खूप गरज होती आणि ही गोष्ट त्यांनी कोणालाही सांगितली नसावी. तरीही त्यावेळी शिवाजी साटम यांनी त्यांना दोन लाख रुपयांची मदत केली. सांगायचे तात्पर्य इतकंच की काही न सांगता आणि काही न बोलता शिवाजी साटम यांनी महेश मांजरेकरांची कठीण काळात साथ दिली. सगळ्या सुखदुःखात जो आपल्यासोबत नेहमी उभा असतो आणि मनात कुठलाही स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे आपली मैत्री निभावतो, तोच खरा मित्र. तर तुमच्याही आयुष्यात असा कोणी मित्र आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.